ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh. Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
गेल्या आठ महिन्यांपासून नगर शहरामध्ये रस्त्यांची कामे हाती घेण्यात आली आहेत. त्याची सर्वत्र दुरवस्था पाहता आज बारावी आणि दहावीच्या मुलांच्या परीक्षा तोंडावर आल्या असताना या ठिकाणी त्यांना परीक्षेला जाता येईल की नाही अशी अवस्था झाली आहे. जर उद्या कोणी परीक्षेला मुकलं तर याला जबाबदार नगरचे जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे प्रशासन राहतील, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनामध्ये केलाय. नगर शहरामध्ये राज्य शासनाच्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रात साधारणतः चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला गेलाय. यामध्ये रस्ते, ड्रेनेज, गटारीची कामे, वॉल कंपाऊंड असे वेगवेगळे विषय आणि उद्याने हा विषय घेण्यात आलाय. एकशे चौदा कामे यामध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. आतापर्यंत केवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के काम पूर्ण झालंय असं महानगरपालिकेनं कळवलंय. सध्या या कामाची दुरवस्था पाहता सध्या या कामाची दुरवस्था पाहता सर्वत्र धुळीचे साम्राज्य झाले. कुठेही police खात्याचा माणूस किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनाचा माणूस या कामावर नजर ठेवून आहे असे दिसून येत नाही. आजही खोदलेल्या रस्त्यांमुळे परीक्षेच्या अनेक केंद्रांच्या ठिकाणी तसेच जवळपास रस्ते अरुंद झाले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक समस्या या नगर शहरामध्ये निर्माण झाल्यामुळे ट्रॅफिक जाम होते आणि तासनतास अडकून राहावे लागते. विशेष म्हणजे नगर शहरामध्ये रस्ते अतिशय अरुंद आहेत. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या शाळा महाविद्यालयांची अवस्था पाहता सध्या इयत्ता बारावी आणि दहावीची परीक्षा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे त्या प्रॅक्टिकलच्या परीक्षा आता संपत आल्या आहेत. महत्त्वाच्या परीक्षा आता लवकरच सुरू होणार असल्यामुळे आज शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या निर्माण होणार आहे. ट्रॅफिक जाममुळे विद्यार्थ्याला परीक्षेला उशीर झाला तर तो परीक्षेला मुकण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. वास्तविक पाहता राज्य सरकारने या परीक्षेच्या काळामध्ये रस्ते खुले करून द्यावे अशा प्रकारचे अध्यादेश या अगोदरच दिलेले आहेत. त्याची अंमलबजावणी होणार नाहीच, पण आता उद्या या परीक्षेला मुलांना जाता येईल की नाही अशी अवस्था झाली आहे. चार दिवसांपूर्वी तीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. अशी सर्व अवस्था पाहता याला जबाबदार येथील प्रशासन नाही का असा सवाल जनतेमध्ये आहे. त्यामुळे ताबडतोब अहिल्यानगरमधील प्रशासनाने आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन उपाययोजना कराव्यात ही नम्र विनंती. जर उपाययोजना केल्या नाहीत, विद्यार्थ्यांना परीक्षेला उशीर झाला, अपघात झाला तर याला जबाबदार महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी यांना धरावे अशी मागणी युवा नेते नितीन भुतारे यांनी केली आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये शासनाच्या विविध निधी अंतर्गत अनेक कामं चालू आहेत. जवळपास हे कामं करत असताना आता काही दिवसातच बारावी आणि दहावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. परंतु या कामांमुळं कुठंतरी विद्यार्थ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. कारण की जर पाहिलं तर विद्यार्थ्यांना येताना जाताना इतक्या मोठ्या ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. आधीच मुळात अहिल्यानगरमधले रस्ते अरुंद आहेत आणि त्याच्यामध्ये परीक्षेच्या काळामध्ये हे खोदलेले रस्ते त्यात अजून अरुंद झाले. एक एक दीड दीड किलोमीटर कधी कधी ट्रॅफिक जाम होते आणि महानगरपालिकेच्या अशा गलथान कारभारामुळं विद्यार्थ्यांना पेपरला पोहोचण्यास उशीर होईल याची काळजी घेण्यासाठी मी आज देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं. त्यांना सांगितलं की नगरमध्ये अशा प्रकारचे कामं चालू आहेत व त्या माध्यमातून कुठलाही विद्यार्थी परीक्षेला बसण्यापासून मुकणार नाही याची आपण काळजी घ्यावी आणि जर मुकला तर या संपूर्ण परिस्थितीला महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हाधिकारी हे जबाबदार राहतील. आज जर पाहिलं तर परीक्षा केंद्राच्या आजूबाजूलाच अनेक ठिकाणी हे रस्त्यांचे काम चालू आहे, रस्ते खोदलेले आहेत. आज जर पाहिलं तर एम टी बस असेल, रिक्षा असेल, परीक्षा केंद्रापर्यंत जात नाही. एक एक किलोमीटर, अर्धा अर्धा किलोमीटर लांब हे विद्यार्थ्यांना ते सोडतील. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना कुठेतरी परीक्षा केंद्र जवळ यायला मोठा वेळ वाया जाणार आहे. आज एक एक मिनिट महत्वाचा असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर आज इतक्या मोठ्या वेळेचा जर सामना करावा लागत असेल तर हे संपूर्ण अपयश महानगरपालिकेच्या आयुक्तांचं आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.